अक्कलकोट तालुक्यातील गावभेट दौऱ्यात गावकऱ्यांनी उत्साहात उत्स्फूर्त स्वागत केले. आपण आपल्या भागातील प्रश्न सोडवण्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न करणार. आपल्याला यावेळी शेतकरी विरोधी सरकारला धडा शिकवायचा आहे. आपण काँग्रेसला भरभरून मतदान करा असे आवाहन या प्रसंगी केलंय. ग्रामीण भागात महाविकास आघाडीला मिळणारा प्रतिसाद बघून भारावून टाकणार आहे. मतदारांना मतदारांचा भक्कम पाठिंबा आणि विश्वास असल्याने विजय साकार होईल याबाबत शंकाच नाही. या प्रसंगी अक्कलकोटचे माजी आमदार सिद्धराम म्हेत्रे, सिद्धार्थ गायकवाड व महाविकास आघाडीचे प्रमुख नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
मतदान केलं. तुमचा दोष नव्हता, कारण का त्यांनी काय सांगितलं तुम्हाला, पंधरा लाख जमा कोणी पण करणार, पंधरा लाख मिळणार तर मतदान करणारच. पण आज दहा वर्षानंतर तुम्हाला कळलं की ते तर एक खोटं होतं. दहा वर्ष लागली तर दहा वर्षामध्ये केवढं काय होऊ शकतं, केवढं काय होऊ शकतं. इथे एक एक वर्ष आताच होतं. दहा वर्ष भाजपला मतदान करून भाजपने दहा वर्ष वाया घालवली, वाया. तुम्ही विचार करा, आपल्या बारावीचं वर्ष जेव्हा पास नाही होत एक मुलगा, तेव्हा त्याला किती वाईट वाटतं की त्याचं एक पूर्ण वर्ष गेलं. त्याला वाईट वाटतं. तुमचा कोण मित्र असेल ना, दहावी फेल, बारावी फेल, तो सहा महिने रडतो. तुम्ही पण एक मुलगा फेल झाला की आयु की कुटुंबामध्ये असं दुःख होतं, होतं का नाही? फेल झाल्यावर मुलगा. इकडे बीजेपी दहा वर्ष फेल गेली आहे, दहा वर्ष फेल.
सभापती सभापती माननीय मल्लिकार्जुनजी पाटील, माजी सभापती सिद्धार्थ गायकवाड, प्रथमेश म्हेत्रे, सिद्धाराम मंदारकोटेजी, आमचे मित्र पक्षाचे शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माननीय आनंद बुक्कानवरेजी, ओरिजिनल राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे माननीय गोरमसाहेब, माननीय कटारेजी, आपले धेटणे गावचे सर्व मान्यवर, मी कोणाचं नाव राहिलं, आमचे मायाताई जाधव राष्ट्रवादीच्या महिला अध्यक्षा, उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित ग्रामस्थ बंधू भगिनी, सर्वप्रथम मी आता जेवढे लोक प्रवेश केले आमच्या काँग्रेस पक्षामध्ये त्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो.
आणि ग्वाही देतो की त्यांना सन्मानाने वागणूक मिळेल. त्यांनी विचार केला की बाबा मुख्य प्रवाहामध्ये सामील व्हायचं, ते आपलं मुख्य प्रवाहामध्ये सामील झालेले आहे. काँग्रेस पक्षाची पाळंमुळं काश्मीरचे कन्याकुमारीपर्यंत आहेत. त्या मजबूत कडीमधलं एक महत्वाच्या कडी ती आज झालेली आहे. त्यामुळे त्यांना काही जे काय असेल ते सहकार्य भविष्यकाळामध्ये निश्चितपणे मिळेल. त्यांनी जोमाने कामाला लागावं.
लोकसबूत मराठी न्यूजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.